नमस्कार. आपल्याकडे स्त्रियांचं मार खाणं एवढं गृहीत असतं की जेव्हा स्त्री मार खाते त्यावेळेला ठीक आहे, नवऱ्याने मारलं तर तक्रार कुठं करायची? म्हणजे आपल्याकडे असं म्हण पण आहे, नवऱ्याने मारलं आणि पावसाने झोडपलं तर तक्रार कोणाकडे करायची? बघा, आजही म्हणजे अनेक लोक असं म्हणतात की बदल होत आहेत, पण मात्र आजही 10 घरं 5 घरं ओलांडली की एक स्त्री मार खात असते किंवा ती वेगवेगळे अपमान सहन करून त्या घरात राहत असते. लक्षात घ्या, मी आतापर्यंत अनेक पुरुषांना असं विचारलं आहे की तुला तुझ्या बायकोने जर मारलं तर काय? तर मारणं तर दूरच आहे, ते साधा अपमानही सहन करू शकत नाही. म्हणजे एखाद्या वेळेला त्याची बायको जोरात बोलली, चिडून बोलली, रागवली, ते देखील सहन होणार नाही. पण मात्र पटकनी स्त्रीच्या अंगावर हात उचलणं हे आपल्याकडे सर्रास घडत असतं. हां, आता ज्यांच्याकडे हे घडत नाही ती गोष्ट वेगळी, पण मात्र अजूनही मोठ्या प्रमाणात हे घडतं. जर तुम्ही आजूबाजूला उघड्या डोळ्यांनी बघायला सुरुवात केली तर तुम्हाला ते लक्षात येईल. तर पण मात्र स्त्रीचं मार खाणं इतकं गृहीत असतं की अनेक वेळेला आपल्याला आवाज येतात कानावर की आजूबाजूला बायकोला मारलं जातंय किंवा त्या स्त्रीला मारलं जातंय, पण मात्र आपण असं म्हणतो की नाही, ते नवऱ्या बायकोंचा प्रश्न आहे, आपण त्यामध्ये पडायचं नाही, असं आपण सहज म्हणतो. हां, आणि त्यामध्ये पडत पण नाही. शिवाय मार खाताना त्या बाईने घराबाहेर यायचं नाही, नाहीतर मग काय होतं, इज्जत जाते. म्हणजे जो मारतोय त्याची इज्जत नाही जात, त्याची इज्जत नाही जात, त्यांना लाज नाही वाटत. पण मात्र जी मार खाते ती जोरात रडली किंवा ती त्या मार खाण्याबद्दल बोलली बाहेर तर मग इज्जत जाते. इतके आपण दांभिक आणि खोटारडे आहोत. याच्यावर आपण म्हणजे आपण खरंच विचार केला पाहिजे आपल्या वर्तनाचा, की आपण काय वर्तन विचार करतो, काय वर्तन करतो. त्याचा तुम्ही जर तुम्ही ज्या देवाला मानतात किंवा ज्या पाप पुण्याशी विचार करतात तर त्याच्याशी पण त्याचा संबंध जोडून बघा एकदा. हां, तर अनेक स्त्रिया हा सगळा अपमान पचवून पुन्हा त्याच घरांमध्ये आपल्या मुलाबाळांसाठी राहत असतात. हां, कारण तुम्ही परावलंबित्व नावाचा जो एक प्रकार असतो की नवऱ्याच्या घरी जाणं म्हणजे आता माझं पालनपोषण करणारा हा, असा पुन्हा तो अजून वेगळा विषय. पण चला ठीक आहे, आपण आपल्या विषयाकडे जाऊ. तर आजही 10 घरं ओलांडली का एक बाई मार खाते. की मार, मग आता माराचे प्रकार आहेत. हां, एक हात दोन कानाखाली देणं, लाता बुक्क्यांनी मारणं, काठीने मारणं, पट्ट्याने मारणं, असे माराचे प्रकार आहेत. पण मात्र हे वारंवार बऱ्याच घरी घडत असतं आणि ती मुकाट्याने तिने मार खाणं हे आपल्याला अपेक्षित असतं समाजाला पण. हां, तिने बोलणं म्हणजे ती इज्जत जाणं असं त्याचा एक प्रकार असतो. लक्षात घ्या, ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी, म्हणजे मी तुम्हाला आता एक उदाहरण देतो, एखाद्या गावामध्ये जर 10 स्त्रिया मार खात असतील तर त्याची चर्चा होणार नाही. पण मात्र त्या गावामध्ये जर एखाद्या स्त्रीने कंटाळून एक पुरुषाच्या म्हणजे तिच्या नवऱ्याच्या कानाखाली देऊनच दिली तर त्याची चर्चा मात्र होते. त्यावेळेला आपण असं नाही म्हणत नवरा बायकोचा प्रश्न आहे. एखाद्या स्त्रीने एखाद्या गावामध्ये स्त्रिया मार खातात तर त्याची चर्चा करायची नसते, चर्चा होत नाही. पण मात्र ज्या वेळेला त्या गावामध्ये पुरुष एखाद्या स्त्रीने म्हणजे एखाद्या बाईने बायकोने पुरुषाच्या कानाखाली एखादी देऊन दिली, तिच्या नवऱ्याच्या कानाखाली एखादी देऊन दिली, त्याला लगावली तर त्याची चर्चा मात्र खूप होते. त्या बाईची बदनामी होते, त्या बाईबद्दल वळण नाही, त्या बाईचं माहेर, त्या बाईचा संस्कार, त्या बाईची इज्जत, त्या बाईचं घराणं, त्या बाईचे मायबाप, तिचे जिवंत उरलेले चुरलेले पत्रकार पेपरला बातमी देऊन देईल, त्याच्यावर चर्चा होईल. आपण आपल्या आपल्या माहेरी फोन लावून त्याच्यावर गप्पा करू, आमच्या गल्लीमध्ये अमुक बाईने तिच्या नवऱ्याला असं मारलं, अशा आपण चर्चा करू. ज्या चर्चा आपण त्या स्त्रीने कृत्य केल्यावर करतो त्या चर्चा आपण तो पुरुष ज्या वेळेला त्या स्त्रीला मारतो त्यावेळेला त्याच्याबद्दल का करत नाही? हा प्रश्न आहे माझा तुम्हाला. स्त्रियांनी अन्याय सहन करणं आपण इतकं गृहीत धरलेलं आहे की आपण त्याच्याबद्दल ब्र अक्षर बोलायला तयार नसतो आणि त्याच्याबद्दल जेव्हा त्या स्त्रिया बोलायला लागतात ते पण आपल्याला सहन होत नाही. त्याच्या विरोधात ज्या वेळेला त्या स्त्रिया उभं राहायला लागतात ते पण आपल्याला सहन होत नाही. मुकाटपणे खालीमान घालून सहन करणाऱ्या स्त्रियांचं आपल्याकडे कौतुक केलं जातं आणि धीटपणे अन्यायाविरोधात लढणाऱ्या स्त्रियांबद्दल गॉसिप केलं जातं, बरं वाईट बोललं जातं. याच्यावर विचार करा. बाई पण माणूस आहे, तिचा पण जिवंत जीव आहे, तिला पण मान अपमान असतो, तिला पण वाईट वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं, वारंवार वारंवार तुमच्या डोक्यामध्ये हे फिट करा, तुमच्याकडे लग्न करून आल्यानंतर तिची भागीदारी आहे संसारात. तुम्ही गुलाम खरेदी करून आणलेला नाही की जो तुमचं सगळंच सहन करेल आणि चतकोरभर भाकरीसाठी मुकाट्याने तुमच्या घरी पडून राहील. आणि तुम्ही जे तिला चतकोरभर भाकरी देतात ना, त्याच्या बदल्यात ती सगळं आयुष्यभर तुमची सेवा करत असते फुकट. जे कामांना बाहेर पैसे लागतात, धुणं भांडी वगैरे हे सगळ्या कामांना जर बाई लावायची म्हटली ना तर याला किमान तुमचे 20-25 हजार रुपये महिन्याला जाते. हे काम ती सगळं फुकट करते, त्याच्या बदल्यात तिला चतकोरभर भाकरी मिळते, पोरं सांभाळते, मायबाप सांभाळते. तर तुमच्याकडून किमान माणूस म्हणून तिला समजून घेण्याची, तिचा आदर करण्याची, तिच्या कुटुंबाचा पण आदर करण्याची याची अपेक्षा आहे. तर तुम्ही चांगले माणूस आहात.
हाच माणसामधला आणि जनावरांमधला फरक आहे. माणूस विचार करतो, माणसाला प्रश्न पडतात, त्याला चूक बरोबर कळत. तर याच्यावर विचार करत राहा. मी कायम असं म्हणत असते की एखादी स्त्री मार खाते त्यावेळेला त्याची चर्चा होत नाही, पण एखाद्या स्त्रीने कंटाळून एखाद्या दिवशी त्या पुरुषाच्या कानाखाली देऊनच दिली तिच्या नवऱ्याच्या, त्याची मात्र आपण गावभर चर्चा करत असतो. आपला हा जो दुतोंडीपणा आहे ना, याला दुटप्पीपणा म्हणतात, दुतोंडीपणा म्हणतात, याला बनचुकेपणा म्हणतात, याला दांभिकता म्हणतात. ही दांभिकता आपण आपल्यामधली तपासली पाहिजे. स्त्री म्हणून जन्म घेणं हा काही गुन्हा नाही. याच्यावर विचार करत राहा, व्हिडिओ लोकांना पाठवत राहा. कदाचित हे सगळं ऐकल्यानंतर काहींच्या डोक्यात प्रकाश पडला तर पडला, नाहीतर आपण तर शेवटपर्यंत प्रयत्न करत राहू. चला, thank you.